26 जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाचे सोपे भाषण पाहूया. तुम्ही ते लिहून घेऊ शकता.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या प्रत्येकासाठी अभिमानाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने देशात प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. म्हणूनच गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता. कोणाला सत्तेवर बसवायचे आणि कोणाला सत्तेवरून खाली खेचायचे हे ठरवण्याचा अधिकार प्रजेला प्राप्त झाला. संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकास समानतेचा दर्जा मिळवून दिला. प्रत्येकास विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळाले. न्याय, समानता व बंधुता प्रस्थापित झाली. संविधानामुळेच आज आपला देश जगातील सर्वात मोठी व सशक्त लोकशाही असलेला देश बनला आहे. आज आपण सुखासमाधानाने जे प्रजासत्ताक राज्य उपभोगत आहोत, त्यामागे हजारो क्रांतिकारकांचे बलिदान आहे, हे विसरून चालणार नाही. देशासाठी अमर झालेल्या सर्व हुतात्म्यांना त्रिवार नमन करूया आणि देशाची एकता व शांतता अधिक वृद्धिंगत करण्याचा दृढ निश्चय करूया. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. जाता जाता एवढंच म्हणेन, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडवला. प्रजासत्ताक दिनाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच सोपे सोपे शालेय भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.